नमस्कार सातारकर, नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पण स्पर्शाने पावलेल्या सातारा नगरीमध्ये आपले मी सहर्ष स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात की गेल्या कित्येक तीस वर्षापासून मी सायकलवरनं चालू केलेला व्यवसाय हा आज एक उच्च स्तरावर गेलेला आहे आणि हा सर्व श्रेय माझा सातारवासियांनाच आहे. खरं तर सातारवासियांची मला साथ इतकी मिळाली की मी तुम्हाला काय सांगू. असंच प्रेम माझ्यावर आपलं सदैव राहू दे अशी मी आई तुळजाभवानीकडे प्रार्थना करतो व येणाऱ्या प्रत्येक वेळास मी आपल्याला एक वेगळे वेगळे पाळणे तर दाखवत आहेत. आपण पाहत आहात माझ्या मागं आता एक कोलंबस आहे, त्याच्या शेजारी जायंट व्हील आहे, ब्रेकडान्स आहे, ड्रॅगन आहे, बारक्या पोरांचे चिल्ड्रन्स आहेत आणि फुगा शूट वगैरे आहे. माझी सर्वांना विनंती आहे, आपण जेवढा मला प्रतिसाद प्रत्येक वर्षी देत आलात आणि मला साथ दिली, मला जमिनीवर आकाशात बसवणारे खरे तर माझे सातारकर आहेत. मी मनापासून त्यांचा आभार मानतो की त्यांनी मला शिखरावर पोहोचवण्यासाठी मागं ठेवलं नाही आणि म्हणूनच मी आज आपल्या सर्वांचा आभारी आहे की मला तुम्ही खरंच इतक्या सलीम शेख म्हणून जे होतो ते सलीमभाई झुलेवाले करणारे हे फक्त आणि फक्त सातारकरच आहेत, म्हणून मी त्यांचा मनापासून आभार मानतो आणि असंच प्रेम माझ्यावर तुम्ही सदैव करा अशी मी आई तुळजाभवानीकडे प्रार्थना करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच आमचे मित्र संजय कारंडे, शिवसंवाद चॅनलचे आमचे मित्र विश्वास शेडगे आणि संजय कारंडे यांनी कित्येक वर्ष दोस्तीचं साथ काय असतं हे खरं मला त्यांच्याकडनं कळालं. दोस्ती म्हणजे काय, जसं जय और वीरो आहे तसे आमचे हे सगळे पत्रकार मंडळी आहेत. कहते हैं ना, एक लाठी को तो कोई भी तोड़ सकता है लेकिन लाठी को भारी को तोड़ना मुश्किल है. और यही दिखाया हमारे पत्रकार बंधु ने कि सलीम को जमीन से उठा के चांद पे बिठाने वाले भी हमारे सातारा वासी और हमारे न्यूज चैनल वाले. मैं सभी चैनल वालों का मेरे तहे दिल से शुक्रगुजार करता हूँ और बहुत बहुत शुक्र अदा करता हूँ कि मेरे सब दोस्त लोग आप सब इधर आए, एंजॉय करे, फिरे, घूमे, खाए और फुल टू धमाल मस्ती करे. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहिलं सातारकर आपण तर मला ज्यांनी ज्यांनी मला साथ दिली त्याच्यामध्ये ज्योतिर्मय फाउंडेशन, नक्षत्र, हिरकिनी महोत्सव, माणदेशी, परत आपण पुसेगाव, पाली, प्रत्येक ठिकाणी मी यात्रेला असतो. खरं श्रेय या सर्वांना जातं माझं. आज ज्योतिर्मय फाउंडेशनचे अध्यक्ष आमच्या सुवर्णाताई पाटील त्यांनी खरं तर प्रत्येक लेडीजांना असो किंवा महिला मंडळ, जेंट्स, प्रत्येकांना एक ताकद दिलेली आहे की तुम्ही व्यासपीठावर या, व्यवसाय करा आणि त्याच्यातून तुम्हाला दोन रुपये मिळतील.
बारा वर्ष झाले आज दोन हजार पंचवीस मध्ये आज बारा वर्ष पूर्ण झाले ज्योतिर्मय फाउंडेशनला. मी त्यांचं सर्व श्रेय माझं त्यांना आहे. जमिनीवरून आम्ही चालू केलेलं आज छोटंसं दहा वीस स्टॉल पासून चालू केलेलं, आज अडीचशे अडीचशे स्टॉल, वेगवेगळे बाहेरचे लोकांना बोलवणं, एवढे सगळे मॅनेजमेंट करणं, एवढी पॉवर करणे, ताकद करणे, ह्या सर्व श्रेय खरं बघितलं गेलं तर एका महिला उद्योगाने करणं खरंच आ, मुश्किल आहे. कारण की आम्ही आज गावोगावी भटकतो, पाहतो की काय त्रास आहे. मला खरं तर सांगायचं की महिला मंडळांनी जेवढे कष्ट करतात ना, मी त्या सर्व ज्योतिर्मय फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचा मनापासून आभार मानतो आणि माझं जे काही श्रेयश्री आहे त्यांनी मला साथ दिली, त्याच्याबद्दल मी प- त्यांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.